नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संसारात असूनही परमार्थ केला तरी देव भेटतो असे प्रतिपादन बारामती येथील भरत महाराज शिंदे यांनी शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथे केले. शिरूर तालुक्यातील कोंढापुरी येथील ग्रामस्थांनी आयोजित केलेल्या अखंड हरिनाम यज्ञ सप्ताह सोहळ्यात कीर्तन सांगताना हरिभक्त परायण भरत महाराज शिंदे बोलत होते. हरिभक्त परायण सोपानराव गाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री गणेश सुरेशराव गायकवाड यांनी आयोजित केलेल्या कीर्तन सोहळ्यास दत्तात्रय लहानुजी गायकवाड, गुलाबराव गायकवाड, अमर अशोकराव गायकवाड, योगेश सुरेशराव गायकवाड, रामदास बापूराव गायकवाड, शामराव विष्णूजी गायकवाड, माणिक वसंतराव गायकवाड, अशोकराव आबासाहेब गायकवाड, संपतराव आबासाहेब गायकवाड, लक्ष्मण सर्जेराव गायकवाड, सतीश फक्कडराव गायकवाड या प्रमुखांसह गावातील ग्रामस्थ, महिला तसेच लहान मुले कीर्तनास उपस्थित होते. सर्जेराव धोंडीबा गायकवाड, कैलास किसनराव दिघे, राजेंद्र हरिभाऊ पांडे, संतोष पांडुरंग वीर या भाविक ग्रामस्थ अन्नदात्यांनी जेवणाची पंगत दिली. महादेववाडी केंदूर येथील शिवशंभू भजनी मंडळाने कीर्तनास साथ दिली. कुठल्याच संताने सांगितलं नाही संसार सोडा परमार्थ करा असे सांगून हरिभक्त परायण भरत महाराज शिंदे कीर्तनात पुढे बोलताना म्हणाले, या धर्ममंडपात येण्यासाठी मागच्या जन्मीत काहीतरी पुण्य लागतं, तेव्हा या धर्ममंडपात येण्याची सद्बुद्धी सुचली. भगवंताने एक योनी अशी तयार केली आहे, ती म्हणजे तुमची आमची मानव योनी. भगवंताने माणसाला सगळ्यांपेक्षा एक गोष्ट जास्त दिली आहे, ज्ञान दिलंय. या ज्ञानाचा वापर करून या देहाचा आधार घेऊन जन्म मृत्यूची सुटका करून घेण्यासाठी ज्ञान दिलंय. दुःखावरती विजय मिळवण्यासाठी, अज्ञानावरती विजय मिळवण्यासाठी, मृत्यूवरती विजय मिळवण्यासाठी आपल्याला ज्ञान दिलंय. आपण जन्माला कशासाठी आलोय? सुटका करून घेण्यासाठी. आपल्याला दुःख का होतंय? सगळ्यात जास्त जन्म मृत्यू कारण आहे. त्याचा दुःखावरती विजय मिळवण्यासाठी आपल्याला ज्ञान दिलंय असे हरिभक्त परायण भरत महाराज शिंदे यांनी कीर्तनात श्रोत्यांना सांगितलं.
इतर योनीपेक्षा आपल्याला ज्ञान अधिकच दिले भगवंताने. काय दिलं असेल, काय त्याच्या डोक्यात असेल, त्याला काय काम धंदा नव्हता, टाइमपास म्हणून आपल्या जन्माला घातले त्यांनी. अय बोला की ऐका, ज्ञान का दिले, ज्ञान का दिले? या ज्ञानाचा वापर करून, ह्या देहाचा आधार घेऊन जन्म मृत्यूच्या सोहळ्यातून सुटका करून घेण्यासाठी आपल्याला ज्ञान दिले. दुःखावरती विजय मिळवण्यासाठी ज्ञान दिले, अज्ञानावरती विजय मिळवण्यासाठी आपल्याला ज्ञान दिले, आणि सगळ्यात मोठं मृत्यूवरती विजय मिळवण्यासाठी आपल्याला ज्ञान दिले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.